राज्यात अवैध बांगलादेशींवर एटीएसनं मोठी कारवाई केली आहे. ठाणे, नवी मुंबई, मुंबई, नाशिक अशा महत्त्वाच्या शहरात एटीएसनं कारवाई केलेली आहे. या कारवाईत विविध ठिकाणी दहा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, तर सतरा अवैध बांगलादेशींना अटकही करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये, विशेषतः प्रमुख शहरांमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि नाशिकमध्ये एटीएसनं कारवाई करत अवैधपणे राहणाऱ्या बांगलादेशींवर कारवाई केलेली आहे, त्यांना अटक केलेली आहे. सतरा अवैध बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे, तर दहा ठिकाणी गुन्हे, विविध ठिकाणी दहा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. चौदा पुरुष आणि तीन महिला बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांच्याकडून. राहुल, एटीएसची मोठी कारवाई म्हणता येईल, सतरा अवैध बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे, काय अधिक माहिती?
हेमाली, नक्कीच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात Bangladeshi घुसखोरांवरती कारवाई चालू आहे. तसंच नवी मुंबईमध्ये पण चालू आहे. नवी मुंबईमध्ये क्राईम ब्रँचने दहा दिवसापूर्वी सुद्धा पस्तीस Bangladeshi नागरिकांना अरेस्ट केलं होतं आणि हे वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत अवैध पद्धतीने त्यांचे डॉक्युमेंट्स, फर्जी डॉक्युमेंट्स बनवून या ठिकाणी राहत होते. आणि आता जी ही कारवाई जी आहे याच्यामध्ये चौदा पुरुष आणि सतरा महिला असे अशा एकंदरीत कमीत कमी पस्तीस तीस पस्तीस विदेशी परदेशी नागरिकांना जे आहे पकडलेलं आहे.
हम्म
आणि त्यामध्ये एटीएसने सगळ्यात मोठी कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे वैध डॉक्युमेंट जे आहेत या ठिकाणी नाही आहेत. आणि असंच सहा महिन्यापूर्वी जे नरेंद्र पाटील आहेत त्यांनी सुद्धा असं एका सभेमध्ये सांगितलं होतं की एपीएमसी मध्ये सुद्धा पन्नास टक्के बांगलादेश आहे. आणि तसंच सेंट्रल गव्हर्नमेंटने गाईडलाईन पण जारी केलेली आहे की आता भारतामध्ये भारतामध्ये इतरही ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी परदेशी नागरिक आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. हेमंत,
हम्म राहुल, हे Bangladeshi बनावट कागदपत्रांच्या आधारे राहत होते आपल्या मोठमोठ्या विविध शहरांमध्ये. ही कागदपत्र त्यांना पुरवणाऱ्या रॅकेटबद्दल काही कळले का? त्यातून काही जणांना अटक करण्यात आलेली आहे का?
नक्कीच हेमाली, जे कागदपत्र पुरवणारे जे एजंट्स आहेत पोलीस त्यांचा शोध घेत अद्याप त्यांना ते जे आहेत हाती लागलेले आहेत. मुख्य जे आरोपी आहेत तेच आहेत, तेच त्या ठिकाणी यांना आणतात आणि ज्या ज्या ठिकाणी मोठमोठ्या साईट चालू असतात त्या ठिकाणी त्यांना राहण्याची वगैरे सुविधा करून देतात. पण जे हे जे एजंट्स आहेत ते अद्याप पोलिसांच्या हाताशी लागलेले नाहीयेत.
हम्म हम्म धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.